शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, मका पिकावर प्रामुख्याने येणारी कीड किंवा अळी म्हणजे लष्करी अळी. ही अळी आपल्या पिकाचं जवळपास पन्नास ते सत्तर टक्के नुकसान करू शकते. भारतातील हवामान हे तिच्या वाढीसाठी पोषक आहे. अगदी मकाच्या पानापासून तर कणसापर्यंत सगळ्याच गोष्टीवर ती ताव मारत असते आणि त्याच्यामुळे तिचा होणारा प्रादुर्भाव हा मोठा ठरतो आणि शेतकऱ्याला ती आटोक्यात आणणं मोठं अवघडीचं जातं, जिकरीचं जातं. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण नेमकं काय करायला हवं या संदर्भात सविस्तर असं मार्गदर्शन आपल्याला देणार आहेत सन्माननीय doctor S B Mahajan sir, जे सहाय्यक प्राध्यापक आहे पीक संरक्षण कृषी संशोधन केंद्र डिग्रज येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्ते,
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, सरांचं मार्गदर्शन तर आपण ऐकून घेऊया. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरांच्या सरांचं मार्गदर्शन संपल्यानंतर ते आपल्या प्रश्नांची उत्तरं देखील देतील. तुर्तास मी सन्ना सन्माननीय सरांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
सर्व शेतकरी बंधूंना नमस्कार. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आज या क्रॉपसॅप अंतर्गत जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यामध्ये प्रथम सर्व शेतकरी बांधव भगिनींचं मी स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत मका पिकावरील एक धोकादायक कीड की जी लष्करी आहे, अळी आहे, तिचं एकात्मिक पद्धतीने कशा पद्धतीने नियंत्रण करता येईल याविषयी आपण पाहणार आहोत. तर आपल्याला माहित आहे शेतकरी बांधवांनो की मका असो, तूर असो, मूग असो, उडीद, हरभरा अनेक पिकांवर वेगवेगळ्या प्रकारच्या किडी आणि रोग यांचा प्रादुर्भाव हा सातत्यानं होतच असतो आणि हा प्रादुर्भाव वेळीच थांबवणं हे फार गरजेचं असतं, कारण सगळ्या बाबी आपण केल्या आणि याच्यामध्ये जर आपण कमी पडलो किंवा वेळेत ते करता आलं नाही तर पूर्ण पीक वाया जाण्याचा धोका या ठिकाणी संभवतो. म्हणून किडींच्या रोगांच्या नियंत्रणासाठी आपण वेळीच आणि योग्य ते उपाय आणि योग्य त्या मार्गानं अवलंबणं गरजेचं आहे. योग्य त्या मार्गाने यासाठी की केवळ आपल्याला आपलं पीक घ्यायचं नाही तर आपल्याला निसर्गाचं सुद्धा संवर्धन करायचं आहे. निसर्गामध्ये प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे, तुम्ही जगा जगू द्या या तत्वानं सगळं हे जग चाललं पाहिजे आणि याला एक नैसर्गिक बॅलन्स म्हणतात आणि हा बॅलन्स ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणची शेती फायदेशीर ठरते, त्या ठिकाणीच चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकतं. म्हणून आपण एकात्मिक पद्धतीनं या किडीचं कसं नियंत्रण करता येईल हे पाहू. ही जी धोकादायक कीड आहे ही दोन हजार सोळा पासून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना त्रास देत आहे. म्हणजे अमेरिका, अर्जेंटिना, उत्तर अमेरिका आणि अर्जेंटिना या ठिकाणी कुठेतरी याचा दोन हजार सोळा साली उगम आढळून आला आणि त्यानंतर ती हळूहळू हळूहळू सगळ्या जगभर आज पसरलेली आहे. या किडीला फॉल आर्मी वर्म इंग्रजीमध्ये म्हटलं जातं आणि याचं शास्त्रीय नाव जे आहे ते स्पोडोप्टेरा फ्रुगीपर्डा असं आहे. तर हे बघा, अमेरिकेपासून सुरुवात झाली असं आपण ग्राह्य धरू आणि तिथून पुढे ती आफ्रिका खंडामध्ये पोहोचली, नायजेरिया, त्यानंतर आफ्रिका खंड तिनं व्यापला आणि परत परत ती पुढं इजिप्त मार्गे पुढं मध्य पूर्वेतून अफगाणिस्तान, पाकिस्तान, भारत आणि त्यानंतर ऑस्ट्रेलियापर्यंत या किडीनं मजल मारलेली आहे. खूप शक्तिशाली अशी कीड आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण फार थोड्या कालावधीमध्ये जवळजवळ या किडीनं जगातला बहुतांश प्रदेश व्यापलेला आहे. त्यामुळे इतक्या सगळ्या ठिकाणचे शेतकरी या किडीमुळं अडचणीत येत आहेत. भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये मे दोन हजार अठरा मध्ये कर्नाटकातल्या दक्षिण भागांमध्ये कुठेतरी या मका पिकावर या अळीची नोंद झाली आणि महाराष्ट्रामध्ये जो शिरकाव झाला तो सोलापूर जिल्ह्यातील तांदूळवाडी हे गाव करमाळा तालुक्यात मध्ये आहे. तर दोन हजार अठरा मध्ये याची महाराष्ट्रात नोंद झालेली आहे आणि आता दोन हजार चोवीस आहे. अठरा पासून चोवीस पर्यंत सहा वर्ष, सहा वर्षामध्ये प्रत्येक शेतकरी या पिका या किडीबद्दल जागृत झालेला आहे. म्हणजे इतकं मोठ्या प्रमाणात या किडीचा प्रसार आणि हे नुकसान पाहायला मिळते. ही कीड जी आहे तिला निसर्गाचे अनेक वरदान लाभलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तिचा आहार अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या वनस्पतींवर ही जगू शकते. पिकं आहेत, बांधावरची तणं आहेत, तर ऐंशी पेक्षा जास्त वनस्पती ह्या किडीला आहार म्हणून उपयुक्त आहेत. मका, ज्वारी, ऊस, भात, गहू अशासारखी महत्वाची पिकं आहेत. तृणधान्य पिकं असतील, काही कडधान्य पिकं, चवळी, भुईमूग, सोयाबीन, त्याचबरोबर कापूस, बटाटा. आता तर इतर फळपिकांवर सुद्धा काही ठिकाणी याचा प्रादुर्भाव दिसून येतोय. एक आहारासोबत दुसरं या किडीला वरदान मिळालंय ते आहे की प्रसार होण्याचा वेग खूप जास्त आहे. एक पतंग अंडी द्यायच्या अगोदर पाचशे किलोमीटर पर्यंत दूर जाऊ शकतो. वाऱ्याचा वेग अनुकूल जर असेल तर अगदी सोळा ती तीस तासात सोळाशे किलोमीटर पर्यंत सुद्धा ही कीड पोहोचल्याची नोंद आहे. पुढची बाब म्हणजे या किडीचं जीवनचक्र जे आहे ते वर्षभर सुरू राहतं. यामुळं काय होतं की दिवसेंदिवस दिवसेंदिवस हळूहळू या किडीचा प्रादुर्भाव हा वाढत गेलेला आपल्याला दिसून येतो. या किडीच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत, त्याच्यामध्ये अंडी, अळी, कोश, पतंग अशा चार अवस्था आहेत. त्यापैकी पहिली अवस्था आहे अंडी दोन ते तीन दिवसापर्यंत अंडी असतात, त्यातून नंतर बारीक अळ्या बाहेर पडतात. ही अंडी जी आहेत ती समूहात घातली जातात, खोडावर, पानावर, विशेषतः पानाच्या खालच्या बाजूला अंडी घातली जातात आणि त्यावर राखाडी किंवा बुरकट रंगाचं असं एक कापसासारखं आवरण असतं, त्याला आपण अंडीपुंज असं म्हणतो. हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे अंडीपुंज. कधी कधी अंडीपुंज नसतो सुद्धा आणि कापसाचं आवरण नसतं सुद्धा, पण शक्यतो असतं बुरकट रंगाचं असं कापसाचं आवरण, पण पानाच्या खालच्या बाजूला आणि खोडाच्या लगत हे त्याचं वैशिष्ट्य आहे. तीन दिवसामध्ये अळ्या अशा बाहेर पडतात आणि ह्या अळ्या जर बारकाईने बघितल्या तर दोन ते तीन मिलीमीटर लांबीला असतात आणि याचं डोकं जे आहे ते काळं असतं. अशा अळ्या एकत्रितपणे असतात आणि ही जी वेळ आहे ही किडीच्या नियंत्रणासाठी अत्यंत उपयुक्त अशी वेळ आहे असं आपण मानायला हरकत नाही, कारण ही अळी जी असते ती अत्यंत नाजूक असते. अगदी साध्या कीटकनाशकांना सुद्धा याचं नियंत्रण हे शक्य होतं. ही अळी कशी असते, कीड कशी ओळखायची हे आपल्या सर्वच आता शेतकरी बांधवांना ज्ञात आहे. तरी पण पुन्हा एकदा मी सांगतो की अळी पाहिली तर तिच्या डोक्यावर वाय आकाराचं चिन्ह असतं, पण हा वाय उलटा असतो, खाली असा उलटा वाय. हे बघा, हे डोक्यावर इथं असा उलटा वाय अगदी स्पष्टपणे दिसून येतं. आता शेपटीकडून दुसऱ्या भागावर चार काळे ठिपके असतात आणि हे समान अंतरावर हे काळ चार काळे ठिपके असतात आणि नंतर जे असतात ते अशा पद्धतीचे जोड्या असतात, पण एका ठिकाणी अंतर जास्त असतं आणि वरच्या बाजूला दोन्हीमधलं अंतर हे कमी असतं. तर अशा पद्धतीचं लक्षण असेल तर ती लष्करी अळी आहे असं म्हणायला हरकत नाही. अळी वेगवेगळ्या प्रकारे नुकसान करत राहते. साधारणतः चौदा दिवसापासून तीस दिवसापर्यंत अळी या अवस्थेचा कालावधी पूर्ण होतो. सुरुवातीला अळी पानावर, त्यानंतर हळूहळू हळूहळू ती मुख्य खोडाकडे सरकते. खोड जर मऊ असेल तर खोडात जाते आणि आत ती नुकसान करू लागते. त्यानंतर जी अवस्था येते ती कोश अवस्था आहे. अळीचं रूपांतर कोशात होतं आणि आठ दिवसापासून तीस दिवसापर्यंत कोशावस्था टिकून राहते. अळी ही सहा वेळेला स्वतःची कात टाकते. प्रत्येक अवस्थेत ती मोठी मोठी होत जाते आणि त्यावेळेला तिची भूक पण वाढत जाते आणि सहाव्या अवस्थेनंतर मात्र तिचं कोशामध्ये रूपांतर होतं. हे अचानक होत नाही, तर ती आधी पुढची तयारी करते. ती जमिनीखाली जाते, साधारणतः दोन ते आठ सेंटीमीटर पर्यंत स्वतःला पुरून घेते. आधी स्वतःभोवती मातीचा एक थर लपेटून घेते आणि त्यानंतर त्या मातीच्या थराच्या आतमध्ये तांबूस तपकिरी रंगाचा कोश तयार होतो. हा कोश पंधरा मिलीमीटर लांबीचा असतो आणि आवरणासहित जर पाहिलं मातीच्या आवरणासहित तर वीस ते पंचवीस मिलीमीटर पर्यंत आपल्याला असा तो कोश दिसून येतो. पण काही वेळेला काय होतं की ही अळी कणसामध्ये सुद्धा हल्ला करते आणि अशा परिस्थितीत मात्र अळी कणसातून खाली न येता कणसामध्येच कोशात जाऊ शकते. तर ह्या दोन ठिकाणी आपल्याला कोश आढळून येतात. आता हे पहा, हे कोश, ह्या कोशाच्या भोवती हे मातीचं वेष्टन आहे आणि त्याच्या आतमध्ये असा हा कोश आहे, हे कणसामध्ये असणारा कोश आहे. ही आठ दिवसापासून तीस दिवसा कोश अवस्था संपून जाते आणि त्यानंतर त्यातून बाहेर पडतो तो पतंग. पतंग दोन प्रकारचे असतात, एक तर नर पतंग किंवा मादी पतंग. नर पतंग जो आहे ते पुढचे पंख जे आहे ते नक्षीदार असतात, तपकिरी रंगाचे असतात आणि खालचे पतंग जे आहे ते स्वच्छ पांढरट प्लास्टिकच्या कागदासारखे असतात. आणि मादी पतंग जर पाहिला तर वरची पंखाची जोडी जी आहे ती तपकिरी असते, त्याच्यावर फारसं असं नक्षीदार नसतं, बाकीचे खालचे पंख सारखेच असतात. तर असा हा फरक दोन्हीमध्ये आहे. आणि इकडे शेपटीकडच्या बाजूला बघा पतंगाला, नर पतंगाला असे बारीक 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 केस आहेत किंवा लव आहे की जी मादी पतंगाच्या शेपटीला नाही. एवढे फरक ह्या नर आणि मादी पतंगात असतात. हे पतंग रात्रीच्या वेळेला सक्रिय असतात, दिवसा मात्र पोंग्यामध्ये कुठेतरी हे लपून बसलेले असू शकतात आणि रात्री सक्रिय झाल्यानंतर आपल्या छोट्याशा आयुष्यामध्ये पुन्हा ते मिलन होतं आणि अंडी घालतात. तर असे जीवनचक्र सुरू राहतं. मादी पानावर पुंजक्यामध्ये अंडी घालते आणि हे पुंजके पाहिले तर त्यात शंभर ते दोनशे अंडी असतात आणि एक मादी तिच्या आयुष्यामध्ये पंधराशे ते दोन हजार इतकी अंडी घालते. त्यामुळं लक्षात येईल आपल्या की किती मोठ्या प्रमाणात प्रजनन क्षमता आहे, त्यामुळे याचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत जातोय. दोन ते तीन दिवसातून या अंड्यातून अळ्या बाहेर आल्या तर अळीची वाढ पुन्हा तीस दिवसापर्यंत होते, नंतर आठ ते तीस दिवस कोशावस्था आणि परत हे पतंग जे आहेत ते तयार होतात, दहा दिवस जगतात आणि अशा प्रकारे तीस दिवसापासून ऐंशी दिवसापर्यंत म्हणजे जवळजवळ दोन ते अडीच महिने या कालावधीत ह्या किडीचे एक जीवनचक्र पूर्ण होतं. अशा प्रकारे ह्या किडीचे जीवनचक्र आहे. आता आपण हे बघू की नुकसान कशा प्रकारे होतं. अगदी सुरुवातीची काळ्या डोक्याची बारीक जी अळी आहे ती पानाचा पृष्ठभाग खरवडून खाते, बारीक असते, तिला पान चावता येत नाही, त्यामुळे खरवडून खाते आणि त्यामुळे पानावर पारदर्शक किंवा पांढरा पॅच दिसतो, त्याला विंडो सिम्पटम किंवा खिडकी प्रकारची लक्षणं म्हणतात. ही अळी जी आहे ही पहिल्या अवस्थेतील अळी आहे. ही अळी काय करते, पानाच्या खाली चिकट धाग्याच्या साहाय्याने लोंबकळायला सुरुवात होते, वाऱ्याने उडून नजीकच्या झाडाजवळ पोहोचते. तर ही लोंबकळणे जे आहे याला फुग्यासारखं दिसतं, याला बलूनिंग म्हणतात, झोके घेते ते. नंतर ही अळी हळूहळू पा, कोवळी पाने कुरतडते आणि पोंग्याच्या दिशेने आपला प्रवास सुरू करते आणि पोंग्यामध्ये एकदा प्रविष्ट झाली की पुन्हा पुढची अवस्था येते आणि त्या ठिकाणी तिच्या दोन ते तीन अवस्था पूर्ण होतात. त्या ठिकाणचा मऊ मऊ जो भाग आहे तो कुरतडून खायला ह्या अळीला खूप आवडतो. शिवाय कोंब्या त्या पोंग्यामध्ये तिला खूप चांगलं संरक्षण पण मिळतं. ह्या पोंग्यामध्ये पाहिलं तर अळीची आपल्याला विष्ठा आढळून येते. अळी जी आहे तिनं कुरतडलेला भाग दिसून येतो किंवा छिद्र पाडलेलं सुद्धा दिसून येतं. कणसात जर गेले असेल तर कोवळी कणसे, ते कणसावर असणारे केस, कोवळे दाणे, सगळं जोपर्यंत कोवळा भाग आहे तोपर्यंत खाण्याकडे या अळीचा कल असतो. तर हे बघा, हे सुरुवातीला हे पॅचेस विंडो सिम्पटम्स होतात, नंतर हे असे अळी लोंबकळते, बलूनिंग म्हणतात त्याला. तर हे असे चंदेरी चट्टे. नंतर अळी जराशी दुसऱ्या तिसऱ्या अवस्थेत गेली की पानं कुरतडून खाण्यासाठी सक्षम होते, पानं कुरतडून खाते. पण पान जसं जसं जून होईल तसं तसं ती कोवळा भाग शोधण्यासाठी पोंग्याकडे जाते आणि पोंग्यात पाहिलं तर असं कुरतडलेलं विष्ठा आणि ही अळी सुद्धा आपल्याला सुस्पष्टपणे दिसून येते. अगदी लांबून अंतरावरून सुद्धा आता आपल्याला लक्षात येतं की या ठिकाणी लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालाय किंवा नाही. तर हे वेगवेगळे नुकसानीचे प्रकार आहेत. अशा प्रकारे छिद्र पाडून सुद्धा ते खाते, कणसात घुसते. इथं सुद्धा अगदी सुस्पष्ट असा फोटो आहे. नुकसान, मोठा पाऊस झाला, ढगाळ हवामान झालं आणि एक आठवड्या पेक्षा जास्त कालावधीला जर ढगाळ हवामान राहत असेल तर ह्या किडीचं सुद्धा प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढतं. ही परिस्थिती तिला पोषक अशी असते. तर आता आपण ही कशी अळी नुकसान करते, अळीच्या अवस्था कशा आहेत, त्याचा कालावधी किती आहे हे पाहिलं. आता याच्या व्यवस्थापनासाठी काय करता येईल इकडं आपण थोडंसं लक्ष देऊया. व्यवस्थापनासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एकात्मिक पद्धतीनं रासायनिक औषधाकडे जाण्यापूर्वी आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या ज्या बाबी आहेत त्याचा या किडीच्या प्रभावी नियंत्रणासाठी कसा वापर करता येईल. दुसरी बाब, जैविक घटकांचा कसा वापर करता येईल आणि त्यानंतर गरज पडली तर आपण रासायनिक कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. तर या एकंदरीत पद्धतीला एकात्मिक पद्धतीने कीड नियंत्रण असं आपण म्हणूया. सापळा पीक त्याच्यामधला एक महत्त्वाचा भाग आहे की नेपियर नावाचं गवत. तर मका पिकाच्या सभोवताली तीन ते चार ओळी जर याच्या लावल्या तर या गवतावर ही अळी आधी हल्ला करते आणि मग या ठिकाणी आपल्याला हे सापळा पीक म्हणून उपयोग याचा होऊ शकतो. आता आपण त्याला सापळा म्हणतोय, जसं उंदीर सापळ्यात पकडतो तसं ही कीड या गवताच्या सापळ्यात पकडायची आहे आणि या गवतावर असतानाच त्या किडीचा नायनाट करायचा आहे. किडीचा नायनाट करण्यासाठी मग हाताने वेचून नायनाट करूया. त्याचबरोबर त्या ठिकाणी पक्षी थांबे असतील तर पक्षी त्या ठिकाणी येतील, पक्षी त्याच्यावर बसून त्या अळ्या गोळा करून घेऊन जातील. त्यानंतर निंबोळी अर्काचा वापर करणे, पाच टक्के निंबोळी अर्क किंवा आझाडिराक्टिन पंधराशे पीपीएम पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून त्याच्या गवतावर फवारणी करणे. म्हणजे या सापळ्यामध्येच आपण कीड सुरुवातीला अडवण्याचा प्रयत्न केला. त्यातून हे असं लक्षात येतं की काही अंशी सापळ्यावर जरी किडी असल्या तरी सुद्धा पिकावर सुद्धा काही अंशी किडी नंतर प्रसारित होतात. मग त्यासाठी अजून आपल्याकडे पुढं दुसरे उपाय आहेत की अंडीपुंज लहान समूहातील अळ्या असतील, मोठ्या अळ्या असतील, ज्या काही नजरेला दिसणाऱ्या अळ्या आहेत त्या गोळा कराव्यात, रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून त्या मारून टाकाव्यात. या अळीला आर्द्र दमट हवामान मानवतं, त्यामुळं तणाचं नियंत्रण होणं गरजेचं आहे. काही तण या अळीसाठी भक अन्न म्हणून सुद्धा उपयोगी आहेत, म्हणून वेळोवेळी तणांचं नियंत्रण करून शेत स्वच्छ ठेवावे. सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. या अळीच्या नियंत्रणासाठी पाच कामगंध सापळे एकरी उभे करावेत, जेणेकरून त्याचं आपल्याला नित्य प्रतिदिन नियंत्रण नियंत्रण नाही, आपल्याला त्याचं निरीक्षण करणं आवश्यक आहे. आणि हे निरीक्षण करून त्याच्यामध्ये जर सापळ्यात पतंग आकर्षित होत असतील तर त्या ठिकाणी आपण समजून घ्यायचं की आता कीड मोठ्या प्रमाणात आलेली आहे. प्रत्येक कामगंध सापळ्यामध्ये जर सहा ते सात ते आठ पतंग जर गोळा होत असतील तर आर्थिक नुकसान पातळी किडीनं ओलांडली हे समजून आपण पुढच्या उपाययोजना हातात घेणं आकर्ष गरजेचं आहे. शिवाय हेक्टरचा जर विचार केला तर सामूहिकरित्या मोठ्या प्रमाणात नरपतंग आपण गोळा केले तर नंतर मादीपासून पुढची पिढी निर्माण व्हायला अडथळा ठरेल, म्हणून नर पतंगांना पकडावं. त्यासाठी हेक्टरी पंधरा कामगंध सापळे उभे करणं गरजेचं आहे. म्हणजे पहिला टप्पा आहे की सर्वेक्षण करणं आणि त्यानंतर मग गरज असेल तर पुढचे जादा कामगंध सापळे लावणं. त्याचबरोबर आपण किडीच्या नैसर्गिक शत्रूंचा सुद्धा नियंत्रणासाठी उपयोग करू शकतो, जसं की ट्रायकोग्रामा चिलोनिस आहे, टेलोनिमस आहे, कॅम्प कॅम्पोलेटिस आहे. या किडींचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. कामगंध सापळ्याचं तुम्हाला मी सांगितलं. हे जे ट्रायकोग्रामा किंवा टेलोनोमस आहे हे मित्र कीटक पन्नास हजार अंडी प्रति एकर आठवड्याच्या अंतराने तीन वेळा शेतात सोडाव्यात, म्हणजे किडीला प्रभावीपणे नियंत्रणात ठेवता येईल. अर्थात या जर किडी आपल्या भागामध्ये उपलब्ध होत असतील मित्र किडी तर अवश्य याचा वापर करावा. रोपावस्थेपासून ते पोंग्याची अवस्था या कालावधीत जर पाच टक्के झाडे किंवा शेवटच्या का कालावधीत दहा टक्के जर कणसे प्रादुर्भावित दिसून आली तर मात्र आपल्याला उपयुक्त बुरशी आणि जीवाणूजन्य कीटकनाशकाची फवारणी करणं फायदेशीर ठरतं. उपयुक्त बुरशीमध्ये मेटारेजियम रिलाई, मेटारेजियम ॲनिसोप्ली हे आहे. जीवाणूजन्यमध्ये बॅसिलस थुरिंजिएन्सिस त्याची एक प्रजात आहे विशेष, त्याची कुर्स्टाकी ही प्रजात महत्वाची आहे कारण बॅसिलस थुरिंजिएन्सिसच्या बऱ्याचशा प्रजाती आहेत. तर कुर्स्टाकी जी आहे ती या किडीच्या नियंत्रणासाठी उपयोगी आहे. जर मेटारेजियम वापरला आपण तर दहा लिटर पाण्यामध्ये पन्नास ग्रॅम किंवा बॅसिलस थुरिंजिएन्सिस वापरला तर दहा लिटर पाण्यामध्ये वीस ग्रॅम घेऊन त्याची फवारणी करणं आवश्यक आहे.
ही कीटकनाशके मक्याचं पीक पंधरा ते वीस दिवसाचे झाल्यानंतर पोंग्यात द्रावण जाईल अशा पद्धतीने करणं गरजेचं आहे, कारण कीटकनाशकं आपल्याकडे भरपूर आहेत, पण नेहमीप्रमाणे जर नुसतं पानावर आपण फवारणी करत गेलो तर असं लक्षात आलंय की ही कीड सहजासहजी मरत नाही, पोंग्यामध्ये आत जाऊन बसते. त्या ठिकाणी सरळ कीटकनाशकाचं द्रावण जर गेलं तर प्रभावी नियंत्रण मिळतं असं दिसून आलेलं आहे. आता या व्यतिरिक्त अजूनही काही उपाय आहेत की शेतकरी बांधवांनी उपाय शोधलेले आहेत, जसं की थोडीशी वाळू पोंग्यामध्ये टाकणं जेणेकरून किडीला आतला भाग खाता येणार नाही, तर तोही उपाय थोडासा प्रभावी आहे असा वाटतोय. जरी तो शास्त्रीय नसला तर शेतकऱ्यांच्या अनुभवातून पुढे आलेला तो उपाय आहे. पक्षी थांब थांबे शेतामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. या व्यतिरिक्त ह्या किडी प्रकाश सापळ्यांकडे सुद्धा खूप वेगाने आकर्षित होत आहेत, त्यामुळं किडीच्या नियंत्रणासाठी प्रकाश सापळे, किडीच्या नियंत्रणासाठी कामगंध सापळे, किडीच्या नियंत्रणासाठी सापळा पिके, पक्षी थांबे अशा एकात्मिक बाबींचा अवलंब करून आता त्यानंतरही जर आपल्या पिकामध्ये गरजेपेक्षा जास्त किडीचा प्रादुर्भाव दिसून आला किंवा नुकसान दिसून आलं तर मात्र आपण रासायनिक औषधांचा वापर वेळीच करणार आहे. त्यासाठी रोपावस्थेत असताना किंवा रोपावस्थेपासून पोंग्याची अवस्था की ज्या वेळेला साधारणतः किडीची अंडी पिकावर उपलब्ध असतात, या वेळेला जर पाच टक्के झाडे प्रादुर्भावग्रस्त असतील तर आपण निश्चितपणे कीटकनाशकं वापरायला पाहिजेत. मग ही पाच टक्के असताना निंबोळी अर्क किंवा अझाडिराक्टिन पंधराशे पीपीएम हे पुरेसं आहे. लगेच पुढच्या स्टेजचं कीटकनाशक घ्यायची आवश्यकता नसते. मग अझाडिराक्टिन जर घेतलं तर पंधराशे पीपीएम म्हणजे पन्नास मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी करावी. यानंतर दुसरा टप्पा येतो की पिकाची वाढीची मध्यम ते शेवटची अवस्था, पोंग्याची अवस्था. यामध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील किंवा अवस्थेतील अळ्या आपल्याला पाहायला मिळतात आणि नुकसान जर वीस टक्केपर्यंत पोहोचलं असेल तर प्रादुर्भाव आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली असं समजून आपण आता रासायनिक कीटकनाशकांचा अवलंब करण्या करायला हरकत नाही. त्याच्यामध्ये स्पिनोटोरॅम अकरा पॉईंट सात टक्के एस सी पाच मिली किंवा ब्रोफ्लॅनिलाइड वीस टक्के एस सी अडीच मिली किंवा आयसोसायक्लोसिरॅम अठरा पॉईंट एक एट एक टक्के एस सी सहा मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट अधिक प्रोफेनोफॉस पस्तीस टक्के डब्ल्यू डी जी म्हणजे हे संयुक्त कीटकनाशक आहे, हे पंधरा ग्रॅम प्र प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी करायची. आता ह्या कीटकनाशकाच्या एक ते दोन फवारण्या करणं काही वेळेला गरजेचं पडतं. अशा वेळेला एकच कीटकनाशक दुसऱ्यांदा वापरण्याऐवजी याच्यामध्ये एकतर स्पिनोटोरॅम, प्रोफ्लॅनिलाइड, आयसोसायक्लोसिरॅम किंवा इमामेक्टिन बेन्झोएट अधिक प्रोफेनोफॉस यापैकी कुठलंही एक वापरावं. आलटून पालटून कीटकनाशकं फवारणं हे अत्यंत फायदेशीर ठरतं. तर अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनो आपण या किडीचं जर नियंत्रण करण्यासाठी उपाययोजना केल्या तर निश्चितपणे किडीचं नियंत्रण हे चांगल्या प्रकारे होईल आणि आपल्या पिकाचं नुकसान होणार नाही. मी पुन्हा पुन्हा जैविकवर जास्त भर देत होतो किंवा निंबोळी अर्कापर्यंत जास्त वेळ थांबत होतो, याचं एक विशिष्ट कारण आहे, कारण मक्याचं पीक शेतकरी बांधव चाऱ्यासाठी करतात, चाऱ्यासाठी सुद्धा बऱ्याच ठिकाणी घेतलं जातं आणि शेवटच्या अवस्थेत जर अशा ठिकाणी रासायनिक कीटकनाशकांचा जास्त प्रमाणात वापर झाला तर हे जनावरांच्या शरीराला आणि तिथून पुढे दुधावाटे पुन्हा माणसाला हे घातक ठरतं. त्यामुळे होता होईल तेवढं मका पिकाच्या दृष्टीनं जैविक पद्धतीनं किंवा एकात्मिक पद्धतीने कस नियंत्रण करणं हे सर्वांच्या दृष्टीनं फायदेशीर राहील असं मला वाटतं. धन्यवाद.
धन्यवाद, खरंच मनापासून धन्यवाद सर. इतक्या सविस्तर पद्धतीने आणि अत्यंत सोप्या भाषेमध्ये शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली ही माहिती, हे मुद्दे आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आपल्याला लाईव्ह संपल्यानंतर देखील कृषी विभागाच्या युट्यूब चॅनलवरती उपलब्ध असणार आहे, जेणेकरून इतर जे शेतकरी बांधव आहेत ज्यांच्या शेतात मक्याचं पीक आहे आणि त्या लष्करी अळीच्या समस्येला ते तोंड देत आहेत, त्यांच्यासोबत आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती तेच थांबण्याची. सर खरंच आपले पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. तुर्तास थांबूया, पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.